हे बघा आता पिकू बोलतोय, पिकू पो.
बाबा, त्याला फक्त पाय नाही चालवता येत.
ए पिकू आता तऊ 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 पो तऊ पो ना तुझ्या तुझ्या स्टाईल मध्ये, तुझ्या स्टाईल पो.
बघितलं. काकाला दाखव, काकाला दाखव. ते बघितलं.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. आणि पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमचा तिसरा दिवस आणि आज आम्ही आता चाललो आहे खाली स्विमिंग पूलमध्ये. काल तुम्हाला सांगितलेलं आज जाणार आहे, तर आज सकाळी आता उठलो आहे, स्विमिंग पूलमध्ये जाणार. थोडा वेळ स्विमिंग पूलमध्ये टाइमपास करणार आणि मग जाणार आहोत आम्ही साईट सीइंगला. इथून हॉटेलमधून चेकआउट करणार आणि मग साईट सीइंगला जाणार आहोत. तर साईट सीइंग काय काय करणार आहोत, आज पूर्ण दिवस काय काय एन्जॉय करणार आहोत, कुठे कुठे जाणार आहोत, हे सगळं आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर चला, आणि कालचा इन्सिडन्स तुम्ही बघितलाच असेल की काल आमच्याबरोबर काय झालं, कसं काय केलं ते. तर आज बघूया कसं काय करायचं ते, काय होतंय काय नाही होतंय आणि काय एन्जॉय करतोय ते बघूया. पहिल्यांदा आता स्विमिंग पूलमध्ये जाऊन स्विमिंगची मजा घेऊया.
चालायला नाही. अरे
ये ये ए माझं हो, हो. नाही एकदम हे गरम आहे. एकदा उतरून बघ, इथे उतरून बघ, इथे उतरून बघ, मग कळेल. काय नाही,
नाही थंड.
एवढं नाही. ये ये लवकर, बाहेर गेलं का थंडी वाजणार. पोहायचं पोहायचं पिकू मग ये. थांब
असं नाही.
थांब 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 खाली.
नाही, सोड मला आता.
सोड काय सोड, पाय हलवायचे असतात.
गाडी पाणी बाबा, गरम पाणी.
गरम पाणी नाही होत रे बाबा. याच्या आतमध्ये तुम्ही बाहेर गेले का थंडी वाजून, याच्या आतमध्ये थांबा. अरे नाही रे,
अरे मी जर बाहेर आली तर झटका देऊन इतकी थंडी.
गावात गेलेलं आतमध्ये पाण्यात आले तो थंडी नाही, पाण्याच्या बाहेर आलं का थंडी वाजते.
बाबा.
तुझे हात पाय हल्ले ना की नाही थंडी वाजत. तोंड आतमध्ये नाही टाकायचं.
ए तो नको येऊ, तो नको.
ए, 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 पुढे नको जाऊ, नंतर मरायला जाऊ. खाली बस, बस, पाय पाय सोडून बस, उडू नको.
नाही. मजा येते.
हा, मजा येते ना? अशी अशी आई हो.
ते साईडला उभा राहा बाळा.
ए, त्याला फोन दे ना.
तुला ताई बोलते बघ.
ताई शिकले, ताई.
असं कोण बोलतंय रे?
अरे वा, ताई शिकली, ताई शिकली, ताई.
असं बोलतोय.
ताई शिकली, ताई शिकली. चला फक्त खाली पकडायला लागतं.
फक्त
बाकी हे बघा आता बाहेर ओके.
ए आणि चौला पण टाकायला हवं, चौची पण हाईट वाढेल.
हाईट वाढणार, चवला टाकणार आहे.
चौला आताच टाकायला.
ताईला पण चवला पण टाकणार आहे आता टाकणार.
अरे त्याला येतच लिमिट.
बघू दे, ये ये हातावर ये माझ्या.
बाबा ते माझा नाही, तशी नाही बाबा, मला ते ते भेटते.
हे तिथे ग्रुपनेच असते.
नाही बरोबर. हा असंच पकडायचं.
बाळा बाळा ते बघ,
ते करते बघ.
आ बाबा, वो
नाही हो.
आधी एक चल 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 आधी
आ. नाही बघ, नाही बघ, असं
वरचा वरचा कर, वरचा कर.
वरचा वरचा
त्याच्यावरती पण बरं आहे. अरे इकडे इकडे.
वरती वरती आहे बघा मध्ये. हा फिरवा
आ या या पूर्ण आले हवा.
पूर्ण पूर्ण. हा
बाबा
हे बघा आता पिकू पोहते, पिकू
बाबा, त्याला बाहेर झालं पाहिजे.
My God, Sai Piku, Sai Piku.
हे पिकू आता चौदा पो, चौ पो, चौ पो ना तुझ्या तुझ्या स्टाईल मध्ये, तुझ्या स्टाईल पो.
तो पोहताना बघितलं, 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 बघितलं. काकाला दाखव, काकाला दाखव. ते बघितलं.
जाऊ, मी मारत नाही.
अभी आपका लिया, अभी मेरा, अभी मेरा कोण लेगा?
तुझं करू?
माझा कर एकदा ह्याच्यात. अहो असं एवढं वरती नाही येणार पाय, तो पाण्यातून नाही येत, जड होतो एकदम पाय.
म्हणून तुम्हाला बोललो तिथून या, तिथून व्यवस्थित येत आहे. हे घ्या.
जाऊ कर तसं पकडून पाय हलवत होतास ना.
तिथे तिथे
ते पण ताईच करते.
तुम्ही केला ना, तुम्ही केला ना.
बाळा कसा ट्रॉमटाईज होता.
कौस्तुभ,
बाळा काय
कौस्तुभ ट्राय कर, काय ना होईल होईल.
रेडी रेडी.
जाऊ परत कर. जाऊ परत कर.
गेला कॅमेरा. पाणी आलं.
हात न मारायचा
हा विदाऊट ना, विदाऊट विदाऊट शे.
बाळा तू तिकडे कर ना असं काहीतरी.
हे बघा माझी मॅगी. थ्री.
जाऊ कर परत.
मला श्वास होते.
हा घे चल.
Three to one.
झाला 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 बुडकी.
हिचं एकच चाललंय मगाचपासून.
नको त्यांना काय करू, नाही नका करू.
अरे बापरे.
बाबू बाबू त्याला म्हणून बोल, त्यांना हे नका करू, घाण नका करू. हा झालं झालं, चल परत.
काय नाही काय नाही काय नाही
हे बघा तर.
काय नाही काय नाही.
चल झालं.
ओके ओके.
फुगा आला, फुगा आला इकडे. फुगा आला, चौथा पण फुगा आला. हो चौथा बघायला फुगा. थांबा आता, चौथा फुगा बघा. उभा राहा, उभा राहा. आता घे. चौथा फुगा बघा, फुगा. हा तुला कळेल मग हातावर जोर नाही ना, तुला कळेल तो स्लो करतो.
मेरा फुगा फुग्या.
कुठे फुगा मोठ्या तुझा.
फुग्या फुग्या म्हणजे बाळा तुझं पाणी सोडायचं आता.
खाली बस, खाली बस.
ओ बाई.
घेतलं ना पैसे?
ओ बाबा. अरे चला चला.
फुगे फुगे.
अरे अरे हे जाऊ.
हे उपमा आणि तुला ब्रेड बटर बाळा, तुला bread butter, bread butter, bread butter.
ए परत ये, परत ये, परत ये.
नाही नाही, खाली जाईल पाहिजे, पाय नाही कर.
स्विमिंग पूलमध्ये केलेली मजा तुम्ही बघितली आणि आपल्या Aduanay आता थंडी वाजते बघा, कुडकुडत आहे.
आणि सँडी काका सँडी काकांनी जाऊ तोंडात पाणी घातलं.
भाऊ तिथे अजून उभा आहे.
ये बाबा, लिफ्ट आली.
यांना भरपूर थंडी वाजायला लागली. आता आम्ही वरती आंघोळीला चाललोय. स्विमिंग पूलची मजा झालेली आहे फुल धमाकेची.
बाबा, लिफ्ट आली.
तर लिफ्ट आली, आम्ही फटाफट जातो. चला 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 चला. लिफ्ट आली आहे बघा. ओरडायचं नाही असं लोक.
बाबा,
आता गरम पाण्यात दोन बटन दाबा. चला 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 लवकर चला. बाथरूम मध्ये इकडे तिकडे जाऊ लवकर चला. आता आम्ही गरम पाण्याचा बाथ घेतोय जाऊन. तर चला हॉटेल चेकआउट करूया. सकाळी उठलो, स्विमिंग पूलमध्ये मजा केली. आता हॉटेल चेकआउट करून बसमध्ये बसून, बस येते थोड्या वेळात, बसमध्ये बसणार. बसमध्ये बसून आम्ही साईट सीइंग करणार आहोत. आणि मग संध्याकाळी आमची साडेसहाची ट्रेन आहे. म्हणजे एक्झॅक्ट टाईम बघायला गेला तर सहा चोपन्नची ट्रेन आहे. सहापर्यंत आम्ही स्टेशनला जाऊ आणि मग स्टेशनवरून ट्रेन पकडणार आहोत आणि back to pavilion Mumbai. So bye bye Goa. अजून वेळ आहे थोडा, म्हणजे संध्याकाळी करू आपण. तर इकडे बघा काय चाललंय, इकडे बघा.
जोर जोरात उड्या मारतो. बस खाली बस, मगच खेळणार. खाली बस, खाली बस.
हो सँडी बाबा, बॅक टू पॅव्हलियन मुंबई.
आता सिम्बा सारखं करतो.
आम्ही आम्ही नवीन घातलं.
सॅनिटायझर आहे.
आमच्या बॅग्स वगैरे खाली आल्या सगळ्या. आता नाश्ता करायला आनंद हॉटेलमध्ये, कलंगूट बीचच्या जवळच आनंद हॉटेलमध्ये बसलो आणि आता इथून आम्ही निघणार आहोत anjana beachला. तर आता नाश्ता करून घेतोय. नाश्ता करायला सगळे आतमध्ये गेलेले आहेत आणि आपण पण जाऊया. चला बघूया काय काय नाश्ता आहे ते.
तर सगळ्यांनी बसून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी दोन टेबल मिळाले आम्हाला बाजूबाजूचेच, म्हणजे सगळे एकत्र बसलो आम्ही. बहुतेक सगळ्यांनी ऑर्डर केलेली आहे आणि माझीच ऑर्डर द्यायची राहिली आहे. तर मी फटाफट ऑर्डर देऊन घेतो आणि मग आपण बघूया कोणी कोणी काय काय ऑर्डर केली आहे आपल्याकडे.
सो पहिलं सँडी काकांनी ऑर्डर, सँडी काका वगैरेंची ऑर्डर आलेली आहे. तर सँडी काकांनी ओनियन उत्तप्पा आणि दीदी मावशींनी टॅमॅटो ओनियन उत्तप्पा आणि ते भाऊनी काय केलेलं आहे ऑर्डर बघूया आपण. भाऊनी केलेला आहे साधा डोसा. सो इथे सगळी साऊथ इंडियन डिश आपल्याला बघायला मिळते. इकडे सँडी काकांनी वगैरे सगळे साऊथ इंडियन मागवलेलं आहे. आपल्या अद्विकाने काय मागितलं आहे बघूया. अद्विकाने मागवलेलं आहे चीज सँडविच. दोघांनी पण चीज सँडविच मागवलं आहे कारण त्यांना असं लाईट बरं असतं. तर आता काकांनी ते कांदा भजी मागवले. आमची ऑर्डर बाकी आहे. आमची ऑर्डर आली का आम्ही खाऊन नाश्ता करून परत भेटू.
तर आता गाडीत बसलोय परत आणि नाश्ता वगैरे झालाय, गाडीत बसलोय, गाडीतून निघालोय.
साडेतीनशे कशाला वाढवले?
तर आता कुठे जायचंय बघूया आपण कुठे जायचं ते.
प्रगतीला पण कार्ड आलंय, ती चालूच नाही करत.
अद्विका, अनय वगैरे सगळे गेले, टिनू दिदी, बाळा आणि संदीप भाऊजी आतमध्ये गेले शो बघायला. आणि साडेतीनशे रुपये पर हेड तिकीट आहे, तर त्यांनाच लहान मुलांना बघायला पाठवलं आहे. तर आता आम्ही बाहेर बसलो आहे, पण आम्हाला तुम्हाला दाखवतो आम्ही की आम्ही कुठे एक्झॅक्ट आहोत ते. India first thunder world Goa.
So आता आपण नाव बघितलं या शोचं त्यानुसार आणि हे चित्र बघितल्यावरती तुम्हाला अंदाज आला असेल की आतमध्ये शो कशा संदर्भात आहे तो. सो हे आता चौघंजणं गेलेले आहेत आणि आम्ही बाहेर वाट बघतोय त्यांची की आता येतील. स्पेशली हा लहान मुलांसाठी आहे की एक लहान मुलांना अट्रॅक्ट करून त्यांच्या त्यांना असं वेगळं काहीतरी वाटेल असासाठी शो आहे हा. आणि हा इंडियामध्ये पहिला पहिला मोठा असा एवढा मोठ्या लेवलला पहिल्यांदा गेला. आणि त्यांचं हे बघा इथे स्नो पार्क पण आहे गोव्यामध्ये याच टीमचं.
संदीप भाऊजी, बाळा, टिनू दिदी आणि आपले दोन Aduanay आहेत, एवढे जण गेलेत बघायला. आपल्या आणायचं फ्री आहे कारण तीन वर्षाच्या खाली फ्री आहे. आणि अद्विका वगैरे यांचं तिकीट लागलेलं आहे साडेतीनशे रुपये पर हेड. आता ते बघायला गेलेत आणि आम्ही बाहेर थांबलेलो आहे. काहीतरी वेगळं बघायचं म्हणून ते बघायला गेले. आता आल्यावर आपल्याला कळेल की काय बघितलंय काय नाही ते. तर सँडी काका शूट करणार आहेत, तर काय कसं काय बघतोय, कसं काय होतं ते आपण नंतर बघूया आल्यावर. हो हो, शो संपलेला आहे, शो संपून आलेले आहेत. अरे दगडी मजा आली काय? मजा आली?
अरे हा का आलाच नाही का? फ्री होता म्हणून तो.
अरे तऊचे केस उभे राहिले की नाही? तऊचे केस उभे राहिले की नाही? तऊचे केस उभे राहिले की नाही?
काढलाच नाही फोटो.
अरे पण याचे केस उभे राहिले की नाही?
नाही
आता आलेले ते सगळे बाहेर आणि आता आम्ही गाडीत बसलोय. आता निघणार आहोत आम्ही paara road बघायला, जिथे शूटिंग झालेलं आलिया भटचा पिक्चर डिअर जिंदगीचा पिक्चरचा शूटिंग झालेलं, आलिया भटचं गाणं लव यू जिंदगी ते गाणं आहे, त्याचा शूटिंग झालेलं तो आपण बघणार आहोत आणि नंतर अंजना बीचवरती जाणार आहोत. आधी paara road बघून घेऊया, चला. बस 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 बस, चौ चौ चौ. नाही नाही, तो इथे अडकला इथे नाही. तो आता माझ्या मागे रोड जो तुम्ही बघताय तो paara road, गोव्यातला फेमस असं शूटिंगचं पॉईंट आहे हा. आणि इकडे बऱ्याच शूटिंग होतात, त्यातला मेन म्हणजे बॉलिवूड भूमी जो डिअर जिंदगी, त्यातलं लव यू जिंदगीचं आलिया भटचं गाणं आहे, हे याच रोडवरती झालेलं. आणि आता तिथे आम्ही फोटोशूट वगैरे केलं आहे, थोडंसं शूटिंग केलेलं आहे. तर धमाल मस्ती जरा झालेली इकडची. आता पुढे जाऊया आपण अंजना बीचवरती, कारण वेळ थोडा कमी आहे, तर आम्ही फटाफट फटाफट सगळीकडे धावपळ चालली आहे, फटाफट करून लगेच निघतोय, कारण संध्याकाळी परत आम्हाला रेल्वे स्टेशनला जायचं आहे, त्यामुळे वेळ कमी आहे थोडासा. तर एकदा परत एकदा तुम्ही बघून घ्या मागचा रोड पूर्ण. तर आता आम्ही आलेलो आहोत अंजना बीचला आणि आता इकडे जरा फोटो बिटो सेल्फी विल्फी काही रील बनवत आहे तर बनवणार आहे. आणि इकडे प्रणाली थोडंसं काय शॉपिंग करते, तर बघूया, चला शॉपिंग बघूया काय करते. हे किती बोलतोय?
थ्री फिफ्टी होते, कमी झाले.
दोन दोन. थोडीशी भांडणं चालली तिकडे.
ऍक्च्युअल बीच पुढे आहे.
हम्म. तिकडे जायचंय का?
अठरा मिनिटं दाखवत आहेत. त्यांनी इथे कुठे आणून सोडलं काय माहिती बीचला.
मग त्याला त्याला घेऊन जाऊया ना.
हा नाही आहे पॉइंट, हे काहीच नाही आहे.
त्याला वाटलं हा इथे पॉइंट आहे का नाही. हा अंजुना बीचला आलेलो आहे आणि आम्ही चालतोय.
आतमध्ये पिकू, खाली बघ, खाली बघा, खाली बघ, इथे इथे.
आता आपण आलेलो आहोत तो खरा anjana beach, म्हणजे मगाशी होतो तो पण anjana beach, पण ते anjana बीचचं दुसरं टोक आणि हे एक टोक. सो इकडे मस्तपैकी सगळे जे पर्यटक आहेत ते जास्ती करून या बीचवरती येतात. तर आता ह्यांना भिजायचं आहे थोडं, पण आम्ही कपडे नाही आणलेत म्हणून आम्ही भिजू शकत नाही, कारण कपडे सगळे गाडीत आहेत. गाडी खूप लांब आहे बीचपासून आणि जवळ येऊ शकत नव्हती गाडी, म्हणून आमची गाडी खूप लांब पार्क केलेली आहे. सो आता आम्ही एक जो anjana बीचचा सेल्फी पॉईंट आहे या सेल्फी पॉईंटवर जाणार आहोत. तर आता तिकडे जाऊन बघूया आपण सेल्फी पॉईंट कसा आहे तो.
आम्ही anjana beach इथे आलोय, सेल्फी पॉईंटच्या इथे. हा बघा पिकू, थांब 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 बाळा, धुवा नंतर तू त्याने हे बघ. जाऊ स्माईल काय हसतो. थांबा तसेच उभे राहा. बाहेर जाऊ, इकडे बघ पिकू.
कॅन्डिड बघूया का? तिथे बघ, तुझं तिथे बघ.
आता इथे इकडे जवळ जेवायला उतरलोय. फिश पॉईंट म्हणून दुकान नाव आहे, fish point bar and restaurant. इथे जेवायला उतरलोय. तर हे बघा फिश पॉईंट.
हॉटेल खूप छान आहे. नॉनव्हेज व्हेज सगळं मिळतं, त्याचबरोबर ड्रिंक पण मिळते इथे. पण आम्ही ड्रिंक न करता व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवणार आहोत. सो नॉनव्हेजची टेस्ट एकदम खूप छान आहे आणि व्हेजची पण छान आहे. सो मी माझ्यासाठी फक्त व्हेज मागवलं आहे, बाकी सगळ्यांनी नॉनव्हेज थाली मागवल्या आहेत. तर आता थाली आल्यावरती आपण बघूया कशा आहेत त्या आणि काय काय मागवलं आहे ते.
क्रॅब नाही, प्रॉन्स आहे.
थांब, चपाती थांब काकाची.
हे ते तुझं नाही, हे तुझं आहे.
तू का मागितलंस, काय मागितलंस लक्षात ठेव.
बेवडा.
त्याला एक थाळी सांगा सांगतो, पूर्व एक थाळी सांग.
मला ही चेअर हवी, मी इथे छोटी होते.
अरे मी तुझ्या बाजूला आहे ना,
अगं मला ही चेअर दे ना.
ती नाही जमणार.
मी तिथे बसू, तू इथे बस.
मग काका तिकडे ती घ्या आणि ती चेअर इथे.
ही सुरमई थाली आणि फिशची जी साईज आहे ती बघा एकदम मस्त मोठीच्या मोठी आहे.
माझी गली.
इकडे चिकन थाली आहे, चिकन आहे नॉनव्हेज.
नॉनव्हेज वाटतंय ना?
नॉनव्हेज आहे पण कोकम कढी दिली तुम्ही, त्यात नारळ पाणी आहे.
नॉनव्हेजच आहे. चपाती नाही ना? हात काढ माझा.
सो व्यवस्थित मस्त असं पोट भरून जेवू अशी थाली आहे एकदम मस्त की.
तर आता जेवण घेऊन झालेलं आहे, आता जेवण निघालो आहे आणि आणि फ्रेश झाला जेवण.
हे असे भयानकच आहेत ना.
हम्म. जेवण वगैरे झालं आहे. जेवण वगैरे आता आता डायरेक्ट आम्ही रेल्वे स्टेशनवर निघतोय.
भाऊ, कितीची गाडी आहे आता?
आणि थोडा लेट झाला जेवायला.
सातला पाच मिनिटं.
संध्याकाळी पावणे सातची गाडी आहे. चला फटाफट जाऊया जाऊ स्टेशनला.
तरी आपल्याला चाळीस मिनिटं जाईल ना?
आता थिवीम स्टेशनला पोचलो आहे आणि ट्रेनची वाट बघतोय. आता तशीच गाडीतून उतरली आहे गाडी गाडी सोडली आणि सगळे बॅगा वगैरे घेतात. तर आता ट्रेन पकडायला जायचं आहे. चला, ट्रेन अजून आली नाही, येईल आता ट्रेन. चला. येताना वंदे भारतने इथे उतरलेलो आम्ही या प्लॅटफॉर्मवर समोरच्या.
फोन नाही उचलत आहे टीनू, मिस कॉल होत.
आता ट्रेन ट्रेनमध्ये चढलो, ट्रेन पकडली. कोकण कन्या ट्रेन आहे आणि पाच सीट आहे तिथे आमच्या कॅबिनमध्ये एकच.
इकडे आहे ना चार्जिंग?
आणि ताई,
तू घे ना.
इकडे नाही, इकडे नाही.
भाऊजी आणि टिनू तिकडे ए वनमध्ये आहेत, एच ए वनमध्ये, आणि माझी एस टूमध्ये आहे.
ते खाली नाही वरती आहे. बा नको बा.
अरे लात मारतोय.
बा जाऊ नय.
H A one H A one.
मला चार्जिंग लावा.
तर आता बॅक टू पॅव्हेलियन, म्हणजे भरतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
माझं पण फोन नाही झाला.
तर आम्ही
येतो का? येईल ना दीदी इकडे.
दीदी कशी आहे? जा ना जरा.
टिनू दिदी आणि मोठी मावशीला बघून येतो, चढलेत कसे काय झालं ते.
येईल दीदी.
चला. हा एच ए वन म्हणजे personal compartment, first A C, असं चेअर वगैरे, स्टेअरकेस.
First A C.
बाबा वरती जाऊ शकतो.
आणि इथे पण आहे. आणि इथे दरवाजा. थांब,
बाबा वरती जाऊ
नाही नाही नाही,
नाही नाही, वरती नाही जाऊ शकत.
स्टेपिंग आहे, जा जा पाहिजे जा. जा आहे मी जा.
दरवाजा बंद कर टिनू जरा बघू. हा, आता दरवाजा आणि पर्सनल
आपण पे करून पण येते.
पे करून येऊ शकतो.
वरची काय डिफरन्स असेल ना?
हम्म.
मग एकदा येऊया ना पे करून.
नको ना बाबू.
आता काय तू चालली आता.
आईले
हे पाणी राहिलं. तू का आली इकडे? ताई इकडे बॉटल
ही
हा, ये ती टिनू आली बघ. पाण्याची बॉटल घेऊ ना टिनू. तर मी जाऊन येतो तिथे.
हा.
घे.
खा खा लवकर, चल. हा, लवकर खा.
तिला मारणार आहे.
तिला पण मारतो, थांब. हा,
थोडा रस्सा दे.
मी मस्ती नाही करत, मी गप्पपणे खाते.
ती ती मस्ती नाही करत, ती उंगल्या करते.
Yes, good girl, good girl, good girl, good girl.
तो बॅड बॉय आहे.
बस बस बस.
मी खाणार आहे.
ताऊ नाही, ताऊ पण गुड बॉय, गुड बॉय आहे ताऊ पण.
तौला फटके भेटले, तौला फटके, तौला फटके.
ताऊ पण गुड बॉय आमचा. तुम्हाला माहिती आहे काय ताऊ, ताऊने ना किती मार्क्स आणले माहिती आहे काय?
बाळा शेजवान चटणी आहे का नाही?
तो गुड बॉय आहे.
किती आणले सांग? ट्वेंटी आउट ऑफ ट्वेंटी आणले ताऊने.
काय कामात?
ट्वेंटी मार्काचा नव्हता, वन फाय फिफ्टीन मार्काचा पेपर होता.
काय कामाचं आहे, तरी पण बिंडोकच आहे.
अरे ट्वेंटी मार्क्स मिळाले त्याला.
बघा आता पिको पिको जेलस झाली ना आता.
काय बात आहे. फिफ्टीन पैकी ट्वेंटी मिळाले त्याला.
तौची तौची तारीफ ना.
मला हंड्रेड आले फिफ्टीन सेकंड.
आता पनवेल सोडलं आहे आणि आता पनवेलचे पनवेलच्या पुढे आलो आहे आणि आता उतरणार आहोत आम्ही. तर बॅक टू पॅव्हेलियन आलेलो आहे. मुंबईला दादरला उतरणार आहोत आम्ही सगळे आणि संदीप भाऊजी वगैरे बोरिवलीला जाणार आणि आम्ही कुर्ल्याला जाणार आहोत. कुर्ल्याला जाऊन सगळं तिथे सोडून मग तिथेच हे लोक तिथेच थांबतील आणि मी फ्रेश वगैरे होऊन कामावर जाणार आहे आणि कामावर मग बघू कुठे मग. तर तुर्तास आजचा ब्लॉग इथेच थांबवूया आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आजच्या व्हिडिओला आजच्या ब्लॉगला कमेंट करायलाही विसरू नका. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.